नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज झरे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानात एकूण पस्तीस गट पाडले आहेत आणि आता सेमीचं थर आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आज हरण्या सहाशे बावीस आणि राजा हा पायरा झाला होता. ही गाडी गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आदतमध्ये आदतमध्ये असून ओपनचे मैदानं गाजवणारा पुष्पराज आणि जलवा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकने गाडी लागली आहे. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये आज आपलं एक मोठी लढत बघायला भेटणार आहे, ती म्हणजे बकासुर विरुद्ध उर्मिलाताईंचा अर्जुन एक मैत्रीपूर्ण लढत सेमी तीनमध्ये बघायला भेटणार आहे. बकासूरचा तास आहे सेमी तीन तास चार, तर अर्जुनचा तास आहे सेमी तीन तास दोन. तर ही एक लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे आणि त्याच्याविरुद्ध मित्रांनो त्या सेमीमध्ये एक लढत बघायला भेटणार आहे, आबांचा पाखरे आणि साई एक मैत्रीपूर्ण लढत. पाखऱ्याचा तास आहे सेमी चार तास पाच, तर बाबाचा तास आहे सेमी चार तास चार. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तसेच पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आपल्या सेमी पाच तास तीनवरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.